महाराष्ट्रामध्ये नुकतीच विधानसभेची निवडणूक पार पडली. यामध्ये महायुती सरकारला मोठे यश मिळाले. तत्पूर्वी सोलापूर जिल्ह्यातील बहुचर्चित असणारा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात चौरंगी लढत पाहायला मिळाली. यामध्ये भाजप आणि काँग्रेस अशी काटेकी टक्कर भगीरथ भालके व समाधान आवताडे यांच्यामध्ये झाली. एकीकडे सोलापूर जिल्ह्याचे नेते माजी आमदार प्रशांत परिचारक आणि विद्यमान आमदार समाधान आवताडे हे प्रस्थापित नेते एकत्र होते, तर दुसरीकडे स्वर्गीय भारतनानांचा पट्ट्या भगीरथ भालके यांच्या पाठीमागे खासदार प्रणिती शिंदे यांची ताकद पाहायला मिळाली. यामध्ये 1,25,000 मते घेऊन प्रशांत परिचारकांच्या आशीर्वादाने दुसऱ्यांदा समाधान आवताडे विजयी झाले, तर 1,16,733 मते घेऊन भगीरथ भालके यांनी आवताडेंना घाम फोडत निसटता पराभवाला सामोरे जावे लागले. या निवडणुकीमध्ये प्रशांत परिचारक हे देखील विधानसभा निवडणुकी लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र पक्षनिष्ठा बाळगत त्यांनी निवडणुकीतून माघार घेत समाधान आवताडे यांना विजयी करण्यासाठी कार्यकर्त्यांना वारंवार आवाहन केले. मात्र कार्यकर्त्यांची मानसिकता नसतानाही फक्त परिचारक मालकांचा आदेश बाळगून अनेकांनी समाधान आवताडे यांना विजयी करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले. त्यामुळे पंढरपूर शहरातून 844 मतांचे लीड देऊन प्रशांत परिचारक या निवडणुकीत गेम चेंजर म्हणून राहिले आणि परिचारकांच्या आशीर्वादाने आवताडे पुन्हा एकदा विजयी झाले. भाजपाकडून परिचारक यांच्या निष्ठेची दाखल घेतली जाणार असून त्यांच्या पदरात मंत्रिपद पडणार असल्याची जोरदार चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. यामुळे आता पुन्हा एकदा पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात मोठा ट्विस्ट आला असून यामध्ये पंढरपूर शहरात विजयाचे शिल्पकार जिल्ह्याचे आमदार मंत्री महोदय प्रशांत परिचारक, आता कसं मालक म्हणतील तसं मंत्री महोदय अशा प्रकारचे बॅनर पंढरपूर शहरातून झळकू लागले असून या बॅनरवर भाजपचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांचा फोटो गायब झाला असून फक्त आणि फक्त विजयाचे शिल्पकार प्रशांत परिचारक, स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक, उमेश परिचारक, प्रणव परिचारक, रोहन परिचारक असे बॅनरवर फोटो असून विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना निवडणूक होताच पुन्हा एकदा परिचारक यांच्या कार्यकर्त्यांनी डच्चू दिल्याचे पाहायला मिळाले. त्यामुळे परिचारक आवताडे यांचे मनोमिलन झाले तरी कार्यकर्त्यांचे नाराजगी चव्हाट्यावर दिसत आहे.